आणि रडल्याशिवाय आई उचलून घेत नाही तर शासनापर्यंत हा विषय पोचवणार आज हिंदुत्ववादी सरकार आहे माझं मत आहे असं की ते मार्गी लावतील परंतु आम्ही पोचू शकत नाही सामान्य माणसं सा। मुख्यमंत्र्यांची भेट होत नाही इतर मंत्र्यांची सुद्धा फार भेटता येत नाही तर त्यासाठी आम्ही गोशाळेवरती सतरा तारखेपासून उपोषण करायचं ठरवलंय आमरण कारण त्या गाई जर उपाशी मेला तर त्याचं पाप डोक्यावर घेण्यापेक्षा आपण पण त्यांच्याबरोबर आपलंही काय होईल ते होईल रामकृष्ण हरी मी हरिभक्तप्रयन भगवान महाराज खोखरे आज आपल्या सगळ्या पत्रकारांना पत्रकार परिषद पत्रकार घेण्याचं एक कारण आहे की गेली अनेक वर्ष आम्ही कोकणातल्या अनाथ भाकड रस्त्यावर जखमी झालेल्या ज्या गाई आहेत किंवा शेतकरी सांभाळू शकत नाही अशा गाई आहेत तर त्या गाईंना सांभाळण्याचं काम गेली सतरा वर्षापासून आम्ही लोटे परशुराम एम आय डी सी अधिकाणी करतोय आणि आज रोजी गोशाळेमध्ये एकूण अकराशे गाई आहेत आणि या गाईला कमीत कमी प्रति गोष्टी रोगचा खर्च ऐंशी रुपयाच्या दरम्यान येतो आणि मी एक सामान्य कीर्तनकार आहे म्हणजे रोजचा खर्च आमचा ऐंशी हजार प्लस आहे आता कडाक्याचा उन्हाळा आहे चारी साईडने वनवा जाऊन सगळं जंगल गेलं गेलंय गाईला बाहेर सोडायला काहीच नाही आहे किंवा कोकणच्या धर्तीवर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण जर आपण पाहिलं तर कुठेही मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध होत नाही जंगलातला चारा कापून आणायचा म्हणलं तर ते वनवे जाऊन जळून गेलेला आहे आणि मजुरीच्या दृष्टीने परवडत नाही आणि त्याच्यामुळं रोजचा खर्च हा ऐंशी ते नव्वद हजार रुपये रोजचा पर डे खर्च आहे आणि महाराष्ट्र शासनाला गेली दोन वर्ष किंवा अनेक वर्ष आपण या विषयासंदर्भात पाठपुरावा करत आहे आमचे गोशाळेला लाईट बिल सुद्धा आता जवळजवळ पाच सव्वा पाच लाख रुपये लाईट बिल आलाय ला आमची काही कंपनी नाही त्या ठिकाणी किंवा आम्ही काही इंडस्ट्री नाही की आम्ही तिथनं काहीतरी उत्पन्न काढतो तर त्या गोष्टी लाईट बिल मोफत व्हावं आमचे पंचवीस लाख रुपये मंजूर केल्यावर चार वर्षे अडकून पडलेत गायी उपाशी मारतात मॅडम खरं सांगतो तुम्हाला आहे यात जवळजवळ पन्नास लाखच्या दरम्यान खर्च आहे काही रक्कम तर मी दहा टक्के व्याजाने वापरतोय आणि एवढं सगळं करताना आता गाई जगवायच्या कशा आणि म्हणून आमचा कुठलाही आकस नाही की कुणाला धारेवर धरणं किंवा शासनाला अडचणीत आणणे पण आमची प्रामाणिकपणाने विनंती अशी आहे आज हिंदुत्ववादी सरकार आहे काहीला राज्यमातेचा दर्जा आहे तर त्या काही जपतात की या शासनाने थोडंसं बघावं त्यांचं लक्ष वेधून घेणं हा मागचा उद्देश आहे आणि रडल्याशिवाय आई उचलून घेत नाही तर शासनापर्यंत हा विषय पोचवणं आज हिंदुत्ववादी सरकार आहे माझं मत आहे असं की ते मार्गे लावतील परंतु आम्ही पोचू शकत नाही सामान्य माणसं सा, मुख्यमंत्र्यांची भेट होत नाही इतर मंत्र्यांची सुद्धा फार भेटता येत नाही तर त्यासाठी आम्ही गोशाळेवरती सतरा तारखेपासून उपोषण करायचं ठरवलं आमरण कारण त्या गाई जर उपाशी मेल्या तर त्याचं पाप डोक्यावर घेण्यापेक्षा आपण पण त्यांच्याबरोबर आपलंही काय होईल ते होईल आणि म्हणून हा विषय महाराष्ट्रातल्या केवळ माझा एकट्याचाच नाही किंवा आज गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय मग राज्यमातेचा दर्जा असणाऱ्या गोमातेला कसायला टेम्पो भरण्याची हिंमत कशी होते आज सरस तुम्ही पाहिलं तर प्रत्येक ठिकाणाहून हो। वेगवेगळ्या ठिकाणाहून हो। गायींचे रोज ट्रकच्या ट्रक, ट्रक भरून जात आहेत फक्त कारवाई एवढीच होते की प्राणी क्लेश कायद्याखाली पण जायच्या तशा गायी जातात मग जर गायीला राज्यमातेचा दर्जा आहे तर कसाईंची हिंमत कशी होते आज मोराला मारण्याची कोणाची हिंमत होत नाही हरणाला मारण्याची कोणाची हिंमत होत नाही मग गायी मारण्याची हिंमत का होऊ शकते तर अशा तऱ्हेचा एक महत्वाचा गंभीर प्रश्न आहे तो शासनाच्या लक्षात आणून द्यायचा आहे किंवा आज परिपोषण योजनेखाली महाराष्ट्र शासनाने लाडकी गोमाता म्हणून जे लाडकी गोमाता नाही गोमाता राज्यमाता पण त्याच्यामध्ये संपूर्ण गोवनशाला पाहिजे तर त्याच्यामध्ये बैलांना त्यांनी वगळलेला आहे मग बैलांना वगळल्यानंतर जर बैल सबसिडीतून बाजूला राहिले तर आज आपल्याकडनं जी वाहतूक होते ती बैलांचीच होते मग कुठेतरी त्या कसायाना दिलेला एक दुजोरा असू शकतो किंवा गाईना त्याच्यात बैलांना त्याच्यातनं वगळलं म्हणजे बैल कापण्यासारखंच नाही की काय तर अशा तऱ्हेचा संभ्रम निर्माण होतो म्हणून जो भूवंशाला कानून आहे तो सगळ्यांना सरसकट असावा सबसिडीमध्ये त्याच्यामध्ये बैलांनाही घेतले जावे आणि दुसरा आमचा जमिनीचा प्रश्न आहे गेले अनेक दिवस आपण त्याचं भाडं द्यायला तयार आहोत जे असेल ती विक्री भरायलाही तयार आहोत तर शासनाने ते कंटिन्यू करून द्यावं हे आम्हालाही काहीतरी पुढं चांगल्या तऱ्हेची डेव्हलपिंग करता येईल सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपल्याला पुढं नेता येतील तर याकरता हे आमरण उपोषण गेली न येत्या सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासून घोषणा या ठिकाणी मी स्वतः भगवान कोकरे महाराज उपकोषणाला बसणार आहे आम्हाला देवू संस्थांचा पाठिंबा आहे आळंदीच्या ज्ञानेश्वर माऊली संस्थांचा पाठिंबा आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थांचा पूर्ण पाठिंबा आहे महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाच्या ज्या काही प्रमुख एक सात आठ संघटना आहेत आमच्या त्या सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा गोशाळा या आंदोलनात उतरतील परंतु उपोषण मात्र आपण एकटाच करणार आहोत आणि हे शासनाने अधिवेशनामध्ये परिपोषण योजना जी आहे ती तत्काळ लागू करावी आणि आमचे गोशाळेचे जे अडकलेले पहिल्यापासून पैसे मुख्यमंत्र्यांनी सही केलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी शिफारस केली आहे पशुसंवर्धन मंत्री तत्काळ राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी शिफारस केली आहे आणि तरी सुद्धा होत का नाही मग हे कागदी घोडे अडकवण्यात गायींची मारण्याची परिस्थिती आहे तर याच्यात सरकारने बाहेर काढावं नाहीतर आमच्यावर सुद्धा आत्महत्या करण्याची परिस्थिती परत तुम्ही पाहिलं की शिरीष महाराज मोरे यांची जी आत्महत्या झाली लोक म्हणतात की बाबा बोलले असते तर आम्ही सगळं केलं असतं असं झालं नसतं आता मी हा विषय सगळ्या महाराष्ट्रासमोर मांडतोय माझी तीच परिस्थिती आहे आपण प्रत्यक्षात येऊन बघू शकता आमचं ऑडिट बघू शकता आणि या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्याकरता मी हा प्रयास करतोय आपण सर्वांनी या धर्मकार्याला सपोर्ट करावा याच्यात वैयक्तिक आमचा कुठलाही आक्रस नाही आहे वैयक्तिक कुणाच्या विरोधात हे आंदोलन नाहीये आणि त्याच्यामुळं आपण सगळ्या जणांनी एक गोभक्त म्हणून या आंदोलनात सहभागी व्हावं ही विनंती करतो रामकृष्ण